नमस्कार, माझं नाव रमा अमित जोशी. मी चौथीत शिकते. मी सेवा सदन इंग्लिश मीडियम स्कूल ह्या शाळेत आहे. आज मी तुमच्यासमोर संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेतर्फे गट क्रमांक 2मधून संस्कृत श्लोक व त्याचे अर्थ ह्या स्पर्धेत भाग घेत आहे. मी आज सरस्वती वंदना म्हणणार आहे. आता श्लोक ऐका. या कुंदेंदु तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रांवृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. आता मी या श्लोकाचा अर्थ सांगते. सरस्वती ही बुद्धीची देवता आहे. सरस्वती पांढऱ्या कमळात बसते. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव तिचे वंदन करतात. सरस्वती पांढऱ्या मोगऱ्याप्रमाणे, पाण्याच्या तुषाराप्रमाणे व चंद्राप्रमाणे शुभ्र असते. तिचे पांढरे वस्त्र तितकेच शुभ्र आहे. सरस्वतीला चार हात आहेत. दोन हातामध्ये वीणा, एका हातामध्ये पुस्तक व माळ व चौथ्या हातामध्ये कमळ. धन्यवाद.